श्री संत ज्ञानोबारायांना यावर्षी अवताराला येऊन 750 वर्ष पूर्ण होतात. श्री संत सावता महाराजांना यावर्षी अवताराला येऊन 775 वर्ष पूर्ण होतात. श्री संत नामदेव महाराज, संत जनाबाई आणि 14 जणांचं कुटुंब यावर्षी समाधी येऊन 675 वर्ष पूर्ण होतात. श्री संत नाथांचे गुरु जनार्दन पंत देशपांडे चाळीसगावकर यांनाही यावर्षी समाधी घेऊन 450 वर्ष पूर्ण होतात. जगद्गुरु तुकोबारायांचं त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव म्हणजे 375 वर्ष आता सरत सरत आलेलं आहे. आणि श्री संत तपोनिधी नारायण महाराज देहूकर यांना अवताराला येऊन यावर्षी 375 वर्ष पूर्ण होतात. या निमित्ताने जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देवस्थान देहू, सगळे वंशज, भंडारा डोंगर, घोराडा डोंगर आणि भामचंद्र डोंगर आणि सगळे पुणे जिल्ह्यातली गावं, वाड्या, वस्त्या, सगळे राजकीय, पारमार्थिक, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रावरील मंडळी एकत्रित येऊन या जानेवारी महिन्यामध्ये 23 जानेवारी ते 31 जानेवारी लाखो भाविकांना एकत्रित करून महामहोत्सव संपन्न होतोय. 23 जानेवारीला अनायासे वसंत पंचमी म्हणजे ज्या दिवशी जगद्गुरु तुकोबाराय अवताराला आले त्याला तुकोबारायचा जन्मदिवस म्हणतात. आणि ज्या दिवशी ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवला तोही तोच दिवस आहे. या उत्सवामध्ये तुकोबारायचा जन्मदिवस येतोय. या उत्सवामध्ये जगद्गुरु तुकोबारायचा अनुग्रह दिवस येतोय. माघ शुद्ध दशमी पावनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. या उत्सवामध्ये माघी एकादशी येते, त्याला माघवारी म्हणतात. आणि असा हा 23 जानेवारी ते 31 जानेवारी हा महामहोत्सव संपन्न होतो. या उत्सवामध्ये दोन सत्रात कीर्तन आहेत. सकाळच्या सत्रामध्ये पुणे जिल्ह्यातले कीर्तन आहेत, एका तालुक्याला एक कीर्तन दिलेलं आहे. आणि सायंकाळच्या सत्रात 6 ते 8 महाराष्ट्रातील नामवंत अभ्यासू कीर्तनकारांची कीर्तन आहेत. आदरणीय युवक मित्र बंडा तात्या कराडकर यांची सेवा आहे, चैतन्य महाराज देगलूरकर यांची सेवा आहे, जयवंत महाराज बोधले यांची सेवा आहे, संजयजी महाराज पाचपोर यांची सेवा आहे, गुरुवर्य केशवजी महाराज नामदास यांची सेवा आहे, आदरणीय अच्युत महाराज दस्तापूरकर यांची सेवा आहे, श्री गुरु मोठे माऊली कदम माऊली यांची सेवा आहे. अशा सायंकाळच्या सत्रातल्या कीर्तन सेवा आहेत. या उत्सवाचं एक खास आकर्षण असं आहे की घरोघरची चुलीवरली भाकरी येते, हे वैशिष्ट्य आहे. सकाळून 5 लाख भाकरींचं नियोजन केलेलं आहे. सकाळच्याला 100 गावं आहेत, एका गावातून 5,000 10,000 अशा भाकरी येतात. सगळे ते स्वतःच्या खर्चाने आणून देतात. तर हे विशेष आकर्षण या उत्सवाचं की प्रत्येक घरची भाकरी म्हणजे ज्ञानोबाराय तुकोबारायांचे विचार चुलीपर्यंत जावे ही आमची सर्वांची प्रामाणिक भावना आहे. आणि म्हणून सकाळून 5 लाख भाकरींचं नियोजन केलेलं आहे, संध्याकाळून 5 लाख भाकरींचं नियोजन केलेलं आहे. 30 तारखेला संपूर्ण 2 लाख भाविकांना मुळशी तालुक्याची पुरणपोळी केलेली आहे आणि जवळजवळ 40,000 लिटर दुधाचं त्या दिवशी नियोजन केलेलं आहे. असं हे नियोजन आहे. विशेष म्हणजे या पंचक्रोशीतून पुणे जिल्ह्यातून सर्व तरुण मुलं या उत्सवासाठी पंगत वाढण्यासाठी येतात. हे एक या उत्सवाचं विशेष आकर्षण आहे. विशेष आकर्षण असं की या उत्सवामध्ये हा उत्सव पूर्ण व्यसनमुक्त कसा होईल यासाठी दर खूप विचार केला जातो. प्रत्येकाला व्यसनमुक्तीची शपथ दिली जाते आणि प्रत्येकजण दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट या सर्व व्यसनापासून तो परांमुख कसा होईल याच्याकडे खूप लक्ष दिलं जातं. विशेष म्हणजे पर्यावरणाचा संदेश दिला जातो आणि प्रत्येकाने एक तरी वृक्ष त्याच्या जीवनात लावला पाहिजे. आणि या उत्सवातून गेल्यानंतर त्या उत्सवाला त्या वृक्षाला संतांचं नाव द्यायचं, म्हणजे जेणेकरून तो वृक्ष पिढून पार जपला जातो. असं भारतीय देशी वृक्षांची लागवड करायची अशी एक पुण्यपावन भूमिका आहे.
पण काय सांगणार सर, प्रत्येक गावातून आमटी काय आहे ही?
हां, तर ते काय महाराष्ट्रामध्ये 7 आमट्या प्रसिद्ध आहेत. नगर तालुक्यातली आगडगावची आमटी, कर्जत तालुक्याची शिपी आमटी, शेवगावची शेंगोरी आमटी, जुन्नरची आण्याची आमटी, मावळातली आंबळ्याची आमटी, पंढरपूरची बाजार आमटी, अशा ज्या 7 प्रसिद्ध आमटी आहेत महाराष्ट्रातल्या, तर तिथले आचारी येऊन इथं ते बनवतात. खर्च आपणच करतो पुणे जिल्हा, पण तिथले आचारी बनवून करतो. म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील लोक आवडीने आमटी भाकर खायला इथं या आणि यावं अशी सर्वांना विनंती.
पण काय सांगणार, देहूपासून ते इथपर्यंत ज्यावेळेस ते रॅली निघणार आहे तर त्यावेळेस 750 लोक कुठल्या कुठल्या पद्धतीचे सामील होणार?
हो, हां, तर त्यामध्ये 375 व तुकोबारायांचं वर्ष असल्यामुळे 375 पताकाधारी आहेत. त्याच्या पाठीमागे 375 महिला तुळशी घेऊन आहेत. त्या पाठीमागे 375 महिला कलश घेऊन आहेत. त्या पाठीमागे 375 मृदंगाचारी आहेत. त्या पाठीमागे 375 कीर्तनकार आहेत मिरवणुकीला. 375 टाळकरी आहेत. 375 चोपदार आहेत. 375 तुकाराम नावाचे व्यक्ती, 375 नारायण नावाचे व्यक्ती, 450 जनार्दन नावाचे व्यक्ती, 675 जनाबाई नावाच्या महिला बोलावलेल्या आहेत. 675 नामदेव नावाचे व्यक्ती बोलवल्यात, ज्ञानेश्वर नावाचे व्यक्ती 750 आणि 775 सावता नावाचे व्यक्ती आणि परिसरातले 375 JCB बोलून ते JCBचे मालक स्वतः फुलं घेऊन येणार आहेत आणि याच्यावर पुष्पवृष्टी करणार आहेत आणि संतांच्या पादुका येणार आहेत. संत सावता महाराजांच्या पादुका या उत्सवाला 8 दिवस थांबणार आहेत. संत नामदेव महाराजांच्या थांबणार आहेत, जनाबाईंच्या थांबणार आहेत, तुकोबारायांच्या थांबणार आहेत. सकल संतांच्या पादुका या उत्सवासाठी येणार आहेत. अनेक संतांच्या व संस्थांचे अश्व इथं रिंगण सोहळ्याला येणार आहेत. रिंगण सोहळा खरंच पाहण्यासारखा आहे, नेत्रदीपक रिंगण सोहळा पाहण्यासारखा आहे आणि म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्रात या उत्सवाला यावं.
याची जे हे आहे सांगता कधी राहणार आहे आणि काल्याचं कीर्तन कोणाचं असतं?
सांगत याची सुरुवात आहे 23 जानेवारीला आणि सांगत आहे 31 जानेवारीला माझंच कीर्तन आहे ज्ञानेश्वर विठ्ठल कदम आळंदी देवाची.